नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना विलास मुळम या बाळासाहेबांच्या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. मला बाळासाहेब का आवडतात आणि माझ्या आठवणीतील बाळासाहेब ह्या एका संवेदनशील विषयाचा अभ्यास करत असताना संवेदनशील हा शब्द मी जाणीवपूर्वक वापरला आहे, कारण आजच्या तत्कालीन महाराष्ट्राला मुंबईतील मराठी हिंदी भाषिकांना बाळासाहेब या युगपुरुषाने केलेल्या अलौकिक कार्याचं, त्यांच्या कर्तृत्वाचा कुठंतरी विसर पडला. आणि Yugpurush Balasaheb Thackrey या माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बाळासाहेबांच्या विविध पैलूंचं, बाळासाहेबांच्या जीवनमूल्याचं, बाळासाहेबांच्या विविध अंगीभूत गुणांचं, त्यांच्या कार्याचं, कर्तृत्वाचं मी Yugpurush Balasaheb Thackrey या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून विलास मुळम त्यांचं कार्य अधोरेखित करण्याचा एक छोटासा प्रयत्न करत असतो. आज विकिपीडियाच्या माध्यमातून मला उलगडलेले बाळासाहेब मी इथे मांडण्याचा छोटासा प्रयत्न करतो. मराठी माणसाचं हित हाच शिवसेनेचा धर्म. महाराष्ट्र आणि मराठी संस्कृती यांच्या भल्यासाठी करावं तेवढं समाजकारण आणि राजकारण याची मर्यादा शिवसेनेला माहिती आहे आणि हेच बाळासाहेब ठाकरे या युगपुरुषास मान्य होतं. इसवी सन 1966-67चा तो काळ. बजाव पुंगी हटाव लुंगी असा आवाज देत मुंबई शहरात एक तरुण उभा राहतो. पहाडाला धडक देण्याची ईर्ष्या त्याच्या मनात जागली होती. मी माझ्या समाजाची अवहेलना थांबवू शकतो, महाराष्ट्राला मी महान बनवू शकतो असा विश्वास होता त्या तरुणांच्या मनात जागवला. हे सारं घडलं आहे, घडत होतं ते Yugpurush Balasaheb Thackrey या कडवट मराठी द्वेष्ट्या माणसामुळेच. महाराष्ट्रात, या महाराष्ट्रानं मैदान गाजवणारे अनेक वक्ते बघितले. एक स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा आवेश, आचार्य अत्र्यांचा सोलून काढणारा विनोद, तसेच प्रबोधनकारांच्या वाणीतील आग आणि व्यंगचित्र काढण्याचा सराव असल्याने सहजपणे धोतराला हात घालणारी भाषा वापरण्याची सवय, हे अजब रसायन मात्र नवच होत.
आणि तेच महाराष्ट्रातील मराठी हिंदू तरुणांना हवं होतं. महाराष्ट्रावर आणि मराठी माणसावर होणाऱ्या अन्याय हा माणूस नुसता धगधगत्या निखाऱ्यासारखा लाल होत होता. हे सारं थांबवण्याची जणू शपथच घेऊन तो मैदानात उतरला होता. त्याचं नाव होतं बाळासाहेब ठाकरे. बाहेर छाती फुगवलेल्या मावळ्यांची झुंबड असायची. काय काय ते ती व्यक्तिरेखा, काय ते अजब रसायन आणि काय तो 1966 आणि 67चा काळ. लोक जीव ओवाळून, मराठी तरुण जीव ओवाळून टाकायला तयार होते. ज्याची शिवरायांची मावळे तसे बाळासाहेबांचे मावळे म्हणजे आजचे शिवसैनिक. आपल्या नेत्याला आपणच मोठं करायचं हे स्मरून वागणारे हे मावळे तत्कालीन शिवसैनिक. येणाऱ्याला आपल्या नजरेच्या जरबेतून जोखणारे, त्याला पायातला चपला बूट काढून ठेवायला लावणारे, बाळासाहेबांशी कुणी जादा सलगी दाखवू नये याची काळजी घेणारी ही मावळे मंडळी खूपच वेगळी होती. मराठी मनाला उभारी देणारा आवाज होता फक्त आणि फक्त बाळासाहेब ठाकरे यांचा. हा महाराष्ट्र लाचार लतकोडग्या नेत्यांनी कमरेत मोडला होता. त्याला हात धरून, उठ वीरा, तुला तुझा कणा सह्याद्रीचा आहे, आम्ही तुला वाकू झुकू देणार नाही, असा विश्वास बाळासाहेब ठाकरे देत होते. मुंबईतच नव्हे, साऱ्या मराठी मुलकात बाळासाहेब यांचा आवाज यायलाच हवा. प्रसंगी प्रांतवादी, राष्ट्रविघातक, ऐक्यावर आघात आणणारी फॅसिस्ट गुंड सेना असा गजर इंग्रजी वृत्तपत्रांनी केला होता. पण शिवसेनेला मराठी तरुणांनी आपलं मानलं होतं. बाळासाहेबांना साथ देण्याचा त्यांनी निर्धारच केला होता. त्यातूनच भारतीय विद्यार्थी सेना उदयास आली. प्रारंभी मुंबई, ठाणे एवढाच शिवसेनेचा आणि बाळासाहेबांचा व्याप होता. पण हा दणका असा जबरदस्त होता की सारा देश डोळे विस्फारून शिवसेनेकडे आणि बाळासाहेबांकडे बघत होता. शिवसेनेची तथापि बाळासाहेबांची निर्माण झालेली ताकद कशी वापरायची, केव्हा वापरायची, असे विचार विशिष्ट राजकीय पक्षांनी सुरू केले होते.
शिवसेनेला आजवर बहुतेक सगळ्याच राजकीय पक्षांनी आपल्या स्वार्थासाठी वापरलंय, आपल्या गरजेपोटी आपलं म्हटलंय. कम्युनिस्टांचा कामगार भागातला दबदबा मोडून काढण्यासाठी काँग्रेसवाल्याने सुद्धा शिवसेनेचा वापर केलाच. शिवसेनेचा विचार हा केवळ बाळासाहेब ठाकरे यांचाच विचार होता आणि तो आजही त्यांचाच आहे. असं होतं 1966 आणि 67च्या काळातील बाळासाहेब ठाकरे या युगपुरुषाची व्यक्तिरेखा, प्रतिमा मी आज तुमच्या समोर मांडण्याचा छोटासा प्रयत्न केलाय. पुढील अध्यायात मी बाळासाहेबांनी त्यांचं जे हिंदुत्ववादी काम केलंय ते अधोरेखित करणारे. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.